बघ कशी
मस्त आहे.
केवढी आहे ना, पाचशे ग्रामचा आहे ना,
पाचशे.
अर्धा किलो आहे.
असं खाईन मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
ओके, म्हणण्याप्रमाणे तू थोडंसं खाणार आहेस. ओके, माप नाही खाणार.
म्हणण्याप्रमाणे माप नाही.
काय किती खाणार आहेस म्हणण्याप्रमाणे? मस्त आहेत ना.
खूपच छान, मस्त.
तिला काय तिला ह्याच्यात इंटरेस्टच नाही, तिला फक्त त्या भांड्या बिंड्यांच्यात इंटरेस्ट आहे.
कुणाला?
मला मला मला
मला अजून काय बोलायचं आहे?
ऐका, मस्त.
सांगायचं मस्त, छान.
हो हो, तू खा. हो, झाडं बघ कशी लावले ना.
वाव, मस्त. आणि हे बिल्डिंग पर्यंत आला ना आपण.
इकडच्या साईडने काश्मीर. अबू
बाबो मस्त ना, लाईट बीट पेटतायत. आईला परत सुकवागेब मध्ये घेऊन आलो, कारण आम्हाला उम आली खायची होती, म्हणून आईला सुकवागेब मध्ये घेऊन आलो.
हो मालिक असली तुम्हीच.
मस्त ना या हा या एरिया तू कधी पण एनी टाइम कंटाळा नाही. मला नाहीत कंटाळा, तुला का कंटाळा येत नाही तो?
मला पण नाही कंटाळा. मला नाही कंटाळा. मला इथे कधी पण यावं वाटतं.
मस्त आहे हा, मला आवडतंय, कारण ट्रेडिशनल आहे आणि मस्त हॉटेल बिटेल आहेत बाजूबाजूने.
हा, मला पण आवडतं. आणि मधून आपण चालायचं आणि कोण काय करतंय बघायचं फक्त बस.
आधी मधून आपण चालायचो, हो बघायचं. हो चलो.
मस्त वाटतं.
आणि पूर्ण बिल्डिंगच अशा आहेत ना.
हो, इथे स्केच करतात.
हे बघ, तो बघ
तो नाही वाटतं. लास्ट टाइम होता इथे बसलेला.
आतमध्ये गॅलरी आहे.
नाकात तोंड घालताना पण काय
ते बघ आतमध्ये गॅलरी आहे, फ्री आहे.
जाऊया. मिस्टर बीनचं घे.
वाव, काय गॅलरी आहे यार ही. एकदम स्केच असे काढले त्या लोकांनी की विचारू नका. आणि आता रमजान आहे ना, सो रमजानचे स्पेशल स्केचेस आहेत तिकडे. वाव.
खालून लाईट दिली आणि वरती हे रिफ्लेक्ट झालं.
हा हा रे, खाली लाईट दिले, वरती त्याचं रिफ्लेक्शन आलंय आणि पक्षी पण तसेच झालेत.
नंबर झाले पण. आणि ते पक्षी पण तसेच झालेत.
कडक.
हे लाकडावरती करून घेतले.
हा, लाकडावरती केलं ह्या लोकांनी.
क्लास.
आई बघ कसे आहेत, मस्त आहे ना.
खूपच छान.
खाली फक्त बघा आणि चाला, कारण खूप अँटिक वस्तू आहेत या. <laughs> मला इथं आयुष्यभर तुम्ही कामाला जाऊ शकता. खाली बघा आणि चाला फक्त.
पण आलो ना म्हणून
हो मग.
पेंटिंग लय भारी आहे ना.
शूज वरती एक नंबर गेला.
वा, हे भारी आहे सगळं. पूर्ण सिटी टाकले. हे बघ ना
जसं तसं ते तो सेम उतरवतात सगळं.
काय पे, अरे क्लास.
पक्षी इकडं.
हा घोडा बघ कसा काढलाय.
खूप महागडा आहे तो पक्षी.
फाल्कॉन बोलतात त्यांचं ते. क्लास.
सुपर ना. महागडे पण तेवढेच असतील.
हो मग महाग असणारच. तर ही अशी गॅलरी होती, एक नंबर होती. आम्ही जे स्केचेस पूर्ण पाहिलात आणि चाललो आता दुसरीकडे. आई कशी होती? मस्त आहेत ना?
खूपच छान, मस्त.
ते- तिला काय ह्या- तिला ह्याच्यात इंटरेस्टच नाही, तिला फक्त त्या भांड्या बिंड्यांच्यात इंटरेस्ट आहे.
कोणाला?
मला मला मला
मला अजून काय बोलायचं?
ऐका.
सांगायचं मस्त.
मस्त.
छान.
हो हो, दोन शब्दात ना.
हा.
मस्त ना. आई हे बाई, हे लोक इथं उभी आहेत ना, सगळ्यांना सगळ्यांना पकडायला. या आमच्याकडे या, आमच्याकडे या.
हा.
हो मग आमच्याकडे या, आमच्याकडे असंच चालू सगळं चालू. कारण तर किती आहेत बघ ना हॉटेल्स, कोणाकडे जातील तरी पण आता ह्या टायमात फुल आहेत सगळे हॉटेल्स, सगळे लोक खातच आहेत.
त्यांचे उपास असतात ना.
हो.
वास सोडायला बाहेर येतात ना.
हम्म. आलोय खरं इथे परत उमाली खायला. बघतो आता काय खायचंय. एक उमाली तर फिक्स आहे आणि दुसरं काय इथे एक्स्ट्रा आम्ही काही ट्राय नाही कधी केलं आणि मला ट्राय पण नाही करायचं आहे, कारण लास्ट टाइम आम्ही ट्राय केलं बट ते असंच फेकून दिलं, खूप गोड होतं म्हणून. बट मोस्टली आम्ही उमालीच ट्राय करायचं आहे. बघतो आता चांगलं काय आहे इथे. खूप स्वीट आहेत. बघ, उमालीच ट्राय करू. तू आणि आई तिथे उभी आहे. कशाला उभी आहे माहिती आहे? कारण कोण इथं उठतंय काय बघतंय, जागा पाहिजे म्हणून जागा पकडायला इथे उभे आहेत, कारण जागा भेटत नाही, कारण खूप गर्दी असते ना म्हणून. लक्ष ठेव. I guess हे लोक उठतील, काय माहिती उठतायत की नाही, कारण इथं कोण बसला की लवकर उठत नाही म्हणून प्रॉब्लेम आहे. आता आम्ही बघू काय होतंय, खातोय की नाही. तर उमाली घेण्याचं फिक्स झालंय आमचं. आम्ही ट्राय करतो उमाली आज, बघू काय काय घेतो.
ही आमची ऑर्डर आहे.
केलंय ऑर्डर, बट काय केलंय माहिती नाही. एक मला माहिती आहे, एक त्याला विचारलं कोणतं इथं मोस्ट सेलेबल आहे, म्हणजे जास्त सेल होतो, तो ऑर्डर केलाय. बघूया काय आहे ते. काय टेस्ट माहिती नाही कशी आहे, तरी पण ट्राय करू आपण.
हे आहे की काय?
आ काय माहिती नाही, कुनाफा काहीतरी नाव.
ही आपली आहे ऑर्डर.
हा.
परत तेच आलं वाटतं.
अरे
तर आमची ऑर्डर आलेली आहे.
कुनाफा आणि उमाली. एक कुनाफा बोलतात आणि ह्याला उमाली बोलतात. ओके, हे मस्त आहे, हे मला हे आवडतं, हे पण आवडतं, चांगलंच आहे. ट्राय कराय. ओके थांबा, पहिले हे ट्राय कर. हा दे.
ते नको, ते दे फोटो.
ह्याच्यात दूध टाकलेलं आहे. ओके, ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यात चीज आहे आणि थोडंसं हे पण आहे.
चला थोडासा खाईन मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
ओके, म्हणण्याप्रमाणे तू थोडंसं खाणार आहेस. ओके, माप नाही खाणार.
म्हणण्याप्रमाणे माप नाही.
काय किती खाणार आहेस म्हणण्याप्रमाणे? थोडंसंच खाणार आहेस तू. ठीक आहे, चालेल. आम्ही असंच विचार करतोय कोणतरी कमी व्हावा आमच्यातलं. जसं मी विचार करतो मटन चिकन मध्ये ही माझ्यात कमी होते, म्हणजे असं वाट मला थोडंसं जास्त भेटतं ना, म्हणून वाटणीला कमी आले पाहिजे लोक.
खा.
चलो, तर झालेलं आहे का तुमचं?
हे बघ.
हो, एक नंबर. ओके, चला आता आम्ही खातोय. आई जर हे घेतलं, एक स्पून घे, चल.
ना बाबा, कुठला तुम्हाला
हम्म. मस्त. तू ट्राय कर, कसा आहे?
हा आवडतं.
मस्त. घे घे घे, ऍक्शन नको करू ती, नको.
नको ते नको मला. हा कसा लागतो तो बघ, वरचा वरचा.
घे घे, पुढे घे. वरचा वरचा
हो, म्हणजे हा कसा लागतोय तो बघतोय. हो,
मस्त आहे ते पण.
चांगला लागला तर खाईन, नाही तर नाही. पण कधी खाल्लेला नाही ना.
हम्म खाल्लेला नाही, खा मग, मस्त आहे.
ना.
हा खाऊन घे.
हा भारी आहे.
नको नको, तो पण
आमच्या बायका ह्या सोडणार नाही बघा. आता हे लोक काय काय घेऊन जातात माहिती आहे काय? <clears throat> ते स्पून नको, मातीचं आहे ना, ते काही सोडणार नाही.
फुल नाही, फक्त ते
ही लोक घरी घेऊन चाललेत त्याला. <laughs> का ओ, तू काय हे घेऊन चाललेस मातीचा?
तुलाच आवडतात.
हो हो, माझ्यावर बिल फाडते. आई बोलते मातीचं मस्त दिसतंय, त्याला आपण घरी घेऊन जाऊया, कॉल कारण ऑलरेडी आमच्याकडे चार पाच आहेत. आम्ही म्हणजे इथं खाऊन खाऊन घेऊ, घरी घेऊन उतो घेऊन गेले ना. सो चला आता टी टाइमचा जाऊया, टी टाइमला पाणी पिऊया, आईला चाय पाजूया आणि जाऊया.
आणि हम्म.
तर आम्ही खा खाल्लात काहीतरी आणि काहीतरी उडलं ते माहिती नाही, चमच आमचे स्पून वाटतं उडाले आणि जमवेल.
तो आता जमवेल लगेच.
हो जमवतील ते लोक. आई घाबरते लवकर. आई काय गेला?
हवेन गेला,
हवेन गेला. ओके चला आता आपण जाऊया इकडे.
हवा जाम सुटले ना, त्यानं तो उडाला, डिश पण उडाला आणि चमचे पण उडाला.
हवा सुटले, सब चमचे पण उडाल, सगळाच उडाल. आता आपण जाऊया. मी जातो ऑफिसला आणि तुम्ही इथे चहा पिया, सगळं करा.
तुला चहा नको?
मला चहा नको. तर आता आम्ही चाललो तिकडे, थोडंसं फिरू.
तो काय आता त्याच्याच एरियात आलाय, पटकन जाय बोलायला.
आणि पडला मोबाईल. वाव, काय भारी दिसतंय.
किती मस्त मस्त आहे ना.
मला हे घ्यायचं होतं, एक घे.
हो हो,
चिपकवायचं
काय शिकवायचं?
ते
हलते काही घेत आहे येड्यासारखी,
भारी कुठला मिळतं
काही घेते ती.
ते असतं स्टिकर.
तर आता आम्ही आलोय परत Gold Souq मध्ये. तर Gold souq पूर्ण बंदच असणार आहे, कारण का माहितीये, लोक साडेसात आठ वाजता सगळे ओपन होते.
आठ वाजता बंद असतील आता सगळे.
आठ वाजता बहुतेक. बघ बंदच आहे, मोस्टली बंदच असणार,
बंद आहे बहुतेक, बंद आहे.
बंदच असणार. कारण का माहिती आहे, रमजानमुळे ती लोक आठ वाजता ओपन करतात सगळे शॉप. काय काय ओपन असतील, ज्यांच्याकडे स्टाफ असतो ते लोक ओपन ठेवतात, म्हणजे शिफ्ट अशी चेंज करून असं काहीतरी असेल त्यांचं. तर आता आम्ही चाललोय, बघू.
मग काय
नाही काय काय चालू आहेत, काय काय नाही.
काय काय चालू आहे.
हा हो आई बघ,
मस्त ना.
मस्त चांगला आहे. केवढा मोठा आहे ना. घ्यायचा आई?
नाही बाबा, तेवढा नाही आपल्याच्या
नाही नाही व्हायचा का? ठीक आहे.
कॅपॅसिटी नाही.
हो काय, हे बघ मस्त आहे ना. हा तिथे
पहिल्यांदा इथं. हा ठीक आहे.
हम्म. केवढा आहे ना हे? आई फक्त नुसते बघते. चांगला आहे, मस्त आहे.
चांगला आहे म्हणजे.
म्हणजे काय तू विचारतोस?
समोर बघ आई, समोर बघ.
ओ बापरे,
हा बघ
बाप
कसला आहे ना. ही बघ, ही बघ.
लय भारी ना, भारी भारी एक एक.
हा नुसता पिवळा पिवळा ना.
हो, एक एक भारी भारी मस्त, एक एक भारी भारी मस्त.
हा
हा, कसा काय
हम्म.
We are the wholesale dealer.
तीन वेळ आले परत टाइमपास करायला.
एक रिंग घ्यायची असेल तर किती डिझाईन आहेत बघ आणि किती varieties आहेत.
You are going in this market any shop now, the guy
हो.
हा
come to me. He will buy from me and he will sell you.
ते पण फुल diamond.
तुझी आहे तिथली नाही कुठे?
When he will sell you, he will sell you more.
ती ह्याच्यातली
You know.
White कलरची.
They will check the currency from us.
अशी गोल्ड मध्ये घ्यायची तर
कॅरेट आहे फक्त आणि डायमंड आहे इथे. एकवीस ते मोठे मोठे आहेत.
One year like this not one year, sir.
हो
You are talking like before, like
rings colour colour मध्ये पूर्ण.
चांगले आहेत.
चांगले म्हणजे
डायमंड आहेत ना.
it will be thirteen thousand four hundred.
चांगले आहेत. चांगले म्हणजे काय,
And
तिकडे पण भारी आहेत. एकदम युनिक डिझाईन सगळ्या. ही रिंग भारी, एकदम सिम्पल बट मस्त वाटतात.
वेडिंग रिंग आहे ते.
छान वाटतात त्या पण.
कशी
मस्त आहे.
केवढी आहे ना? किती नाही का ते?
मस्त.
हा? चांगले
चांगलं.
बघू
one ninety
किती?
दहा हजाराचा फरक आहे.
दहा हजाराचा फरक आला लगेच. दहा हजारांनी वाढला गोल्ड रेट.
thirteen thousand.
आजचा रेट आहे एकशे नव्वद, दोनशे, चारशे, पाचशे.
People are
तो यटा नाही, यटा यटा नाही आई बोलतो तिथं एक चैन आहे. ते बोलतो तो यटान बघ केवढा आहे.
price like this.
मस्त आहे ना आई?
बॉक्स बॉक्स
हो, ती पण मस्त वाटतं. हलकी असेल ती पण ना.
Yeah, I have.
तीनशे ग्राम आहे ते,
शपथ.
तीनशे ग्राम आहे तो. <laughs> ग्राम आहे ना?
तीन सौ है उधर। क्रेडिट कार्ड बनाया तो क्रेडिट कार्ड
आ नाही बना, पाचशे ग्रामचा आहे ना,
पाचशे.
पाचशे
अर्धा किलो है ना इसलिए.
तो चेन when नहीं लिया
किधर दूसरा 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 है मेरे पास, वो तो लिया है, बट ये तो एक सौ अस्सी था उस टाइम.
हाँ, तब अच्छा था पहले ये ने.
वही तो कितना सस्ता चल रहा है, one sixty four one sixty.
और दूसरा
चोवीस कॅरेट ना.
हम्म चोवीस कॅरेट आहे तो. मस्त आहे ना.
ये इंश्योरेंस में है, ये आप लेकर जाओगे जिसका है उसको डबल मिलेगा इंश्योरेंस से। हाँ।
तर आमचं झालं, आता आम्ही चाललो घरी. हे लोक काय करतायत काय माहिती नाही. माझ ह्यांना दाखवलं, आता जायचं घरी. काय बोलते, जाऊया ना. हे बघ, छोटे छोटे पाच ग्राम, दहा ग्राम, पन्नास ग्राम. हे बघ, हे पाच ग्रामचे कॉईन आहेत.
हे हे येऊन नाही होऊ शकत आपल्या इकडे.
जाऊ शकता, फायदा नाही बट त्याच्यात. हा बाई, आई इकडे.
चोवीस कॅरेट तर असतं.
शालेट
सॉलिड.
सॉलिड ना.
हो, कमरेचं वगैरे सगळं आहे.
कोणी एवढी लोक घेतात?
मग हे लोक किती वापरतात आहे ना काय.
मग त्यांचं सगळं गोल्डचंच असतं.
हम्म.
मस्त आहे ना, खालून वरपर्यंत गोल्ड असतं.
मस्त आहे बाबा.
चला जाऊया आता.
कंबरपट्टा असेल ना.
हम्म.
हो कोण? हा मग तर असं काय Gold souq थोडंसं दाखवलंय ना, कारण बंद आहे ना रमजानमुळे सगळं बंद आहे Gold souq. आणि आता आम्ही चाललो घरी, मी चाललो ऑफिसला आणि हे लोक घरी जातील. सो आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. I hope आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल. आवडले तर please like, share and subscribe करा. आईला गोल्डचे गोल्ड दाखवला, आईचे डोळे थोडेसे असे झाले होते. आई बोलते घे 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 मला घे घे तू घे घे बोललेच नाही नाही.
नाही नाही, मी बोललेच नाही. नाही नाही, नको बाबा आपल्याला.
ठीक आहे, चला तर बाय. आई बाय बोल,
बाय.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा हॉटेल आहे आणि हा Gold souq. Gold souq बघ मस्त बनवलंय ना ह्या लोकांनी.